आता खेकड्यांचं कालवण करणार आहोत. हे आपले खेकडे साफ करून झालेले आहेत. त्याच्यासाठी वाटण घेतले आपण. कांदा आहे, लसूण आहे, टोमॅटो आहे आणि कोथिंबीर आहे. आपण आता फोडणी देऊन पहिला रस्सा करून घेऊ. तेलामध्ये आपण कढीपत्ता आणि लसूण टाकलेला आहे. त्याच्यामध्ये कांदा टाकू. कांदा चांगला परतून घेऊ. टोमॅटो टाकून चांगलं परतून घेऊ. वाटण टाकलेलं आहे. वाटण आपलं नेहमीच आहे. कांदा, लसूण, खोबरं, आलं, हिरवी मिरची आणि कोथिंबीर ह्याचं वाटण केलेलं आहे. आता चांगलं परतून घेऊ. आता मसाले टाकणार आहोत. घरी केलेला मसाला आहे. हळद टाकली आहे. आता हे चांगलं परतून घेऊ आपण. मसाला टाकलाय आता आपण वरनं. तेल पण सुटलेलं आहे आपल्या भाजीला. नांगेन टाकून देणार आहोत त्याच्यामध्ये. चांगलं परतून घेऊ आता. आणि पेंदे चांगले व्यवस्थित परतून घ्यायचे आता वाटणामध्ये टाकून घेऊ. रसा करून घेऊ आता. त्यामध्ये नांगे आणि पेंदे टाकलेले आहेत. वाट्या याच्या कवट्या याच्या साईडला ठेवलेल्या आहेत. आता कवट्यांमध्ये आपण मसाला भरून घेऊ रशाला उकळी येऊस्तोपर्यंत. पण आता मीठ टाकलेलं आहे. पाणी आपण भरपूर टाकलेलं आहे, कारण की कवट्यांना शिजायला पाणी भरपूर लागतं. परत वरनं पाणी टाकलं तर भाजीची चव जाते.
मसाले, वाटण, कांदा, कोथिंबीर आणि मीठ. मीठ थोडंसंच टाकायचं.
थोडं कोकम. आता हे सगळं मिक्स करून कवट्यांमध्ये भरून घेऊ. पाणी टाकलेलं आहे आपण. आता हे कवट्या भरून घेऊ. घट्ट करायचे, पातळ करायचं नाही, जेणेकरून कवट्यांमध्ये मसाला व्यवस्थित बसेल. बेसन आपण व्यवस्थित भाजून घेतलेलं आहे. बेसन भाजून घ्यायचं, कच्चं बेसन टाकायचं नाही. आपण कवटीमध्ये मसाला भरतोय. व्यवस्थित मसाला भरून घ्यायचा आहे कवटीमध्ये. अशी कवटी धरायची आणि व्यवस्थित दाबून दाबून मसाला भरायचा आहे त्याच्यामध्ये.
मग पोरगा जीभ चोलते.
मग आपण आता चांगले व्यवस्थित सगळ्या कवट्या भरून घेऊ अशा. आपल्या आता सर्व कवट्या भरून झालेल्या आहेत. रशाला उकळी आल्यानंतर आपण या रशामध्ये सोडून देऊ. कवट्या आपण उकळलेल्या रशात सोडणार आहोत. एक एक कवटा आता सोडून देऊ आपण.
तरी सुटले बघा मस्त ना.
कवटी टाकलेली आहे, गॅस बारीक केलेला आहे. आपण आता हे अर्धा तास शिजवणार आहोत, कारण की त्याच्यामध्ये आपण बेसन पीठ भरलेलं आहे. ते बेसन पीठ व्यवस्थित शिजलं पाहिजे. अशा प्रकारे तयार आहे आपले खेकड्यांचे किंवा मुठ्यांची रस्सा भाजी, खेकड्याचं कालवण.